नमस्कार, स्वागत आहे आपल्या N D career academy YouTube चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन जानेवारीचे जे काही टॉप चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न संपूर्ण माहितीसह पाहणार आहोत. तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची नियुक्ती झाली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, अरविंद पानगरिया. सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे तर अरविंद पानगरिया यांची. अरविंद पानगरिया जे आहेत ते मूळचे राजस्थान राज्याचे आहेत बघा. आता सोळाव्या वित्त आयोगाचा जो कालावधी असणार आहे तर तो एक एप्रिल दोन हजार सव्वीसपासून एकतीस मार्च दोन हजार एकतीसपर्यंत असणार आहे. कधीपर्यंत? एक एप्रिल दोन हजार सव्वीसपासून एकतीस मार्च दोन हजार एकतीसपर्यंत हा सोळावा वित्त आयोग कार्यरत असणार आहे. आणि याच्या अध्यक्षपदी नुकतंच आता अरविंद पानगरिया यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता वित्त आयोगावरती आपण बऱ्याच परीक्षेमध्ये बघितलेलं आहे, यावरती बऱ्याच वेळेस प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. वित्त आयोगाची तरतूद जी आहे तर ते आपल्या राज्यघटनेच्या भाग क्रमांक बारामधील कलम दोनशे ऐंशीमध्ये करण्यात आलेले आहे बघा. वित्त आयोगासंदर्भातील हे कलम तुम्ही लक्षात ठेवा. आपल्या राज्यघटनेतील भाग क्रमांक बारामधील दोनशे ऐंशी कलमामध्ये या वित्त आयोगासंदर्भात तरतूद करण्यात आलेली आहे. आता वित्त आयोगावर जबाबदारी काय असते तर केंद्र आणि राज्यामधील कर वाटपाचं सूत्र ठरण्याची महत्त्वाची जबाबदारी या वित्त आयोगावर देण्यात आलेली आहे. या वित्त आयोगाची रचना जर बघितली आपण तर वित्त आयोगामध्ये एक अध्यक्ष आणि चार सदस्य असतात आणि या चार सदस्यामध्ये देखील दोन पूर्णवेळ सदस्य असतात आणि दोन अर्धवेळ सदस्य असतात. आता आपण जे ऑप्शन दिले तर यामध्ये सध्या पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत एन के सिंह. एन के सिंह सध्या आपल्या पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते के सी नियोगी. पहिला वित्त आयोग जो आहे तर तो एकोणीसशे बावन्नमध्ये स्थापन करण्यात आलेला होता आणि याचे अध्यक्ष होते के सी नियोगी. आता आपण जे ऑप्शनमध्ये दिलेले आहेत डॉक्टर विजय केळकर, तर हे तेराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. आणि सध्या जे आपल्या सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष बनलेले आहेत अरविंद पानगरिया, तर हे तुम्हाला आठवत असेल नीती आयोगाचे पहिले उपाध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक दोन, I T B पीचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, राहुल रसगोत्रा. I T B पीचे नवीन महासंचालक कोण बनलेले आहेत? राहुल रसगोत्रा. आता I T B P म्हणजे काय? Indo Tibetan Border Police. I T B पीची स्थापना जी आहे तर ती चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्ट साली करण्यात आली होती. स्थापना कधी करण्यात आली होती I T B पीची? चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्ट रोजी. या I T B पीचे जे सध्या महासंचालक बनलेले आहेत राहुल रसगोत्रा, तर यांच्या अगोदर I T B पीचे महासंचालक होते अनिश दयाल सिंह बघा. आणि तुम्हाला आठवत असेल आपण नुकतंच बघितलेलं आहे, अनिश दयाल सिंह जे आहेत ते सध्या सी आर पी एफचे महासंचालक बनले आहेत, म्हणजे सध्या केंद्रीय राखीव पोलीस दलाचे महासंचालक बनलेले आहेत. कोण? I T B पीचे अगोदरचे महासंचालक असलेले अनिश दयाल सिंह. त्यानंतर आपण जे ऑप्शनमध्ये तीन नंबरवरती दिलेले आहेत नीना सिंह, तर हे सध्या सी I S एफच्या महासंचालक बनलेले आहेत बघा. आणि सी I S एफच्या महासंचालक बनलेल्या पहिल्या महिला देखील ठरलेल्या आहेत. कोण? नीना सिंह. त्यानंतर ऑप्शन क्रमांक चारवरती जे दिलेले आहेत आपण विवेक श्रीवास्तव, तर हे सध्या अग्निशमन सेवा, नागरिक संरक्षण आणि गृहरक्षक दलाचे महासंचालक बनलेले आहेत.
यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक तीन. महाराष्ट्राचे सत्तेचाळीसावे मुख्य सचिव म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, डॉक्टर नितीन करीर. आपल्या महाराष्ट्र राज्याचे सत्तेचाळीसाव्या क्रमांकाचे मुख्य सचिव कोण बनलेले आहेत आता? तर डॉक्टर नितीन करीर. डॉक्टर नितीन करीर जे आहेत ते आपल्या महाराष्ट्रातील एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचचे I A S अधिकारी आहेत बघा. लक्षात ठेवा, हे कोणत्या बॅचचे कॅडर आहेत? एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचचे हे I A S अधिकारी आहेत. आणि डॉक्टर नितीन करीर जे आहेत तर हे सध्या आपल्या वित्त विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव देखील आहेत बघा. त्यांचा आता आपल्या महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून कार्यकाल एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत असणार आहे. म्हणजे एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव आता असणार आहेत. यांच्या अगोदर आपल्या महाराष्ट्राचे सेहेचाळीसाव्या क्रमांकाचे मुख्य सचिव होते मनोज सौनिक आणि मनोज सौनिक यांच्या अगोदर आपल्या महाराष्ट्राचे पंचेचाळीसाव्या क्रमांकाचे मुख्य सचिव होते मनुकुमार श्रीवास्तव. प्रश्न क्रमांक चार, बिस्लेरीने ग्लोबल ब्रँड अँबॅसेडर म्हणून डॅश डॅश यांची घोषणा केली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दीपिका पादुकोण. बिस्लेरीने ग्लोबल ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर अभिनेत्री दीपिका पादुकोण यांची. आता आपण जे ऑप्शन दिले तर त्यामध्ये मुंबई मॅरेथॉनची सदिच्छा दूत म्हणून सध्या केटी मून यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे बघा. लक्षात ठेवा, मुंबई मॅरेथॉनची सदिच्छा दूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर केटी मून यांची. पश्चिम बंगाल राज्याचे ब्रँड अँबॅसेडर आहेत सध्या सौरव गांगुली आणि ऑप्शन क्रमांक चारवरती जे दिलेले आहेत आपण मैथिली ठाकूर. तर आपल्या भारताच्या निवडणूक आयोगाने दिल्लीच्या निवडणूक अँबॅसेडर म्हणून सध्या मैथिली ठाकूर यांची नियुक्ती केलेली आहे किंवा निवड केलेली आहे. प्रश्न क्रमांक पाच, शंभर अब्ज डॉलरची संपत्ती असलेली जगातील पहिली महिला कोण ठरली आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, फ्रँकोइस मेयर्स. शंभर अब्ज डॉलरची संपत्ती असलेली जगातील पहिली महिला कोण ठरलेली आहे? तर फ्रँकोइस मेयर्स. म्हणजे जगातील सर्वात श्रीमंत महिला कोण ठरलेली आहे नुकतंच? तर फ्रान्सच्या फ्रँकोइस मेयर्स. फ्रँकोइस मेयर्स जे आहेत त्या सौंदर्य प्रसाधन कंपनी जी आहे ले ओरियल, तर याच्या उपाध्यक्ष आहेत. आता जगातील श्रीमंतच्या यादीमध्ये जर बघितलं आपण तर फ्रँकोइस मेयर्स जे आहेत त्या बाराव्या स्थानावरती आहेत बघा. हा देखील मुद्दा तुम्ही लक्षात ठेवा. फ्रँकोइस मेयर्स जे आहेत त्या जगातील श्रीमंतच्या यादीमध्ये बाराव्या स्थानावरती आहेत. आणि फ्रान्समधील श्रीमंतच्या यादीमध्ये जर बघितलं आपण तर फ्रँकोइस मेयर्स जे आहेत त्या दुसऱ्या स्थानावरती आहेत बघा. फ्रान्समधील सर्वात श्रीमंत व्यक्ती आणि जगातील दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत व्यक्ती आहेत बर्नार्ड अर्नॉल्ट. आता आपण जे ऑप्शन दिले तर त्याबद्दल थोडक्यामध्ये माहिती पाहूयात. आपल्या भारतातील सर्वात श्रीमंत महिला आहेत सावित्री जिंदाल. जगातील सर्वात शक्तिशाली महिला आहेत उर्सुला वॉन डर लेन. हा देखील प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा. जगातील सर्वात शक्तिशाली महिला कोण आहेत? तर बेल्जियमच्या उर्सुला वॉन डर लेयन ज्या आहेत सध्या युरोपियन युनियन कमिशनच्या अध्यक्ष आहेत त्या आणि या जगातील सर्वात शक्तिशाली महिला आहेत. आपल्या भारतातील सर्वात शक्तिशा शक्तिशाली महिला कोण आहेत? तर त्या आहेत निर्मला सीतारामन. जगातील सर्वात शक्तिशाली महिलांच्या यादीमध्ये जर बघितलं आपण तर पहिल्या शंभर महिलांच्या यादीमध्ये आपल्या भारतातील चार महिलांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामध्ये निर्मला सीतारामन जे आहेत तर या सध्या बत्तीसाव्या क्रमांकावरती आहेत बघा. हा देखील मुद्दा तुम्ही लक्षात असू द्या. जगातील सर्वात शक्तिशाली शक्तिशाली महिलांच्या यादीमध्ये निर्मला सीतारामन जे आहेत तर या बत्तीसाव्या स्थानावरती आहेत.
प्रश्न क्रमांक सहा, बाराव्या दिव्य कला मेळा दोन हजार तेवीसचे आयोजन डॅश डॅश राज्यात करण्यात येत आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, गुजरात. गुजरात राज्यातील सुरत या ठिकाणी सध्या बाराव्या दिव्य कला मेळा दोन हजार तेवीसचं आयोजन करण्यात येत आहे बघा. याचं आयोजन जे आहे तर ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून सुरू आहे. म्हणजे एकोणतीस डिसेंबरपासून हे आता सात जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवा, एकोणतीस डिसेंबर ते सात जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत हा बाराव्या दिव्य कला मेळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कोणत्या ठिकाणी? गुजरात राज्यातील सुरत या ठिकाणी. आता आपण जे ऑप्शनमध्ये दिलेले आहेत तर यामध्ये सातव्या गंगा उत्सवचं आयोजन जे आहे तर ते नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. नुकतंच नव्या भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सवाचं आयोजन जे आहे तर ते हरियाणा राज्यातील फरीदाबाद या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि दहावा कलिंग साहित्य महोत्सव जो आहे तर तो ओडिसा राज्यातील भुवनेश्वर या ठिकाणी पार पडलेला आहे. प्रश्न क्रमांक सात, पश्चिम बंगालचे नवे पोलीस महासंचालक म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, राजीव कुमार. पश्चिम बंगाल राज्याचे नवीन पोलीस महासंचालक कोण बनलेले आहेत सध्या? तर राजीव कुमार. आणि सध्या आपले केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त देखील राजीव कुमार आहेत बघा, मात्र ते वेगळे आहेत आणि हे वेगळे आहेत. सध्या आपले पंचवीसाव्या क्रमांकाचे केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर ते देखील राजीव कुमार आहेत, मात्र हे दोन वेगवेगळे व्यक्ती आहेत. आता आपण जे ऑप्शन दिले तर त्यामध्ये पश्चिम बंगाल राज्याचे अगोदरचे डी जी पी म्हणजेच पोलीस महासंचालक होते मनोज मालवीय. पश्चिम बंगालच्या अगोदरचे पोलीस महासंचालक कोण होते? मनोज मालवीय. आपल्या महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक बनलेले आहेत रश्मी शुक्ला आणि रश्मी शुक्ला आपल्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक आहेत. त्यानंतर तेलंगणा राज्याचे नवीन पोलीस महासंचालक बनलेले आहेत सध्या रवी गुप्ता. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक आठ, जागतिक तिरंदाजीने वर्षातील सर्वोत्कृष्ट पॅरावुमन आर्चर म्हणून डॅश डॅश यांना गौरवले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, शीतल देवी. आपल्या भारताच्या जम्मू काश्मीर राज्यातील शीतल देवी जे आहेत त्यांना नुकतंच जागतिक तिरंदाजीने वर्षातील सर्वोत्कृष्ट पॅरा वुमन आर्चर म्हणून गौरवलं आहे. म्हणजे त्यांना वर्ल्ड आर्चरी अवॉर्ड्समध्ये female archer of the year म्हणून निवडण्यात आलेलं आहे. कोणाला? आपल्या भारताच्या शीतल देवी यांना. आणि याच अवॉर्ड्समध्ये फ्रान्सचे गिलॉम टॉकोलेट जे आहेत तर यांना वर्षातील सर्वोत्कृष्ट पॅरा पुरुष आर्चर म्हणून गौरविण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, हा प्रश्न देखील महत्त्वाचा असणार आहे. फ्रान्सच्या गिलॉम टॉकोलेट जे आहेत तर यांना वर्षातील सर्वोत्कृष्ट पॅरा पुरुष आर्चर म्हणून निवडण्यात आलेला आहे बघा. आता आपण पाठीमागच बघितलेलं आहे, चीनमधील हांगझाऊ या ठिकाणी जी आशियाई पॅरा गेम्स स्पर्धा पार पडलेल्या होत्या तर त्यामध्ये तिरंदाजीमध्ये दोन सुवर्णपदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण ठरलेली होती? तर शीतल देवी. आणि आशियाई पॅरा गेम्समध्ये शीतल देवी यांनी दोन सुवर्णपदकासह एकूण तीन पदके जिंकलेली होती. या आशियाई पॅरा गेम्समध्ये आपण बघितलेलं आपल्या भारताला एकूण एकशे अकरा पदके मिळालेली होती आणि एकूण एकशे अकरा पदकासह आपला भारत पाचव्या स्थानावरती राहिलेला होता या आशियाई पॅरा गेम्समध्ये.
प्रश्न क्रमांक नऊ, नुकताच महर्षी अण्णासाहेब पटवर्धन वैद्यकीय पुरस्कार डॅश डॅश यांना जाहीर झाला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, वैद्य मिलिंद निकुंभ. नुकताच महर्षी अण्णासाहेब पटवर्धन वैद्यकीय पुरस्कार जो आहे तर तो कोणाला जाहीर झालेला आहे? तर वैद्य मिलिंद निकुंभ यांना. आता आपण जे ऑप्शन दिले आहेत तर त्यामध्ये वैद्या मानसी देशपांडे जे आहेत तर यांना वि म गोगटे वनौषधी पुरस्कार जाहीर झालेला आहे. वैद्य अंजली देशपांडे जे आहेत तर यांना वैद्य बाळशास्त्री लावगणकर पंचकर्म पुरस्कार जाहीर झालेला आहे. आणि वैद्य रसिक पावसकर जे आहेत तर यांना वैद्य भागो घोणेकर अध्यापन पुरस्कार जाहीर झालेला आहे. प्रश्न क्रमांक दहा, जागतिक कुटुंब दिन कधी साजरा केला जातो? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एक जानेवारी. एक जानेवारी हा जो दिवस आहे तर हा दिवस दरवर्षी जागतिक कुटुंब दिन म्हणून साजरा केला जातो. आता आपण जे ऑप्शन दिले तर यामध्ये दोन जानेवारी हा जो दिवस आहे तर हा दिवस आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिवस किंवा महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिन म्हणून साजरा करतो. त्यानंतर तीन जानेवारी हा जो दिवस आहे तर हा दिवस आपण आपल्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका ज्या होत्या, ज्यांना आपण स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या म्हणून ओळखतो, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करतो आपण तीन जानेवारीला. आणि म्हणूनच तीन जानेवारी हा जो दिवस आहे तर हा दिवस आपण आपल्या देशामध्ये बालिका दिन आणि महिला शिक्षण दिन म्हणून साजरा करतो बघा. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न. प्रथमच देण्यात येणाऱ्या दिव्यांग क्रीडा पुरस्कारात सर्वोत्कृष्ट पुरुष ॲथलीट पुरस्कार डॅश डॅश यांना जाहीर झाला आहे. याचं उत्तर तुम्ही सर्वांनी मला कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. याचं उत्तर सर्वांनी कमेंट करून मला देण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवसाचे जे टॉप चालू घडामोडीचे प्रश्न होते सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून, तर ते प्रश्न आपण स्पष्टीकरणासह आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडत असेल, समजत असेल तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. तुम्हाला जर चालू घडामोडीच्या पी डी एफ हव्या असतील किंवा चालू घडामोडीच्या नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप किंवा व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन करू शकता. या दोन्ही ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.